गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आता होणार आहे इथं घाण.
मग काय शिवा का देता? मग शिवा कशा देता?
तो थांब, दाखवतो तुला.
मग काय करतील?
शिवा काय देता तुम्ही? शिवा कशा देता?
मी पहिलेच बोललेलो आधी घाण होणार इथं,
मी काय मेन
काय
तू ऐकतच नाही.
लाईनीवर पाणी घेऊ नका.
मेन लाईन एवढं दिवस तुम्हाला दिसतो ना कॅमेऱ्यामध्ये बघता ना तुम्ही, मग तुम्ही बघता ना, पण जोगी तुला येत नाही.
पाणी आम्ही तो कोण आला का
कशाला आला पाहिजे? तुम्हाला दिसतो ना कॅमेऱ्यामध्ये?
तुझ्या कॅमेऱ्यावर तुला बघू आम्ही.
मग ते कसा दिसला तुम्हाला?
माकडा तुला काय?
तो दिसला का तुम्हाला? तो काम करत होता रात्री आम्ही आम्ही काम करतो, खड्डा करतो होतो, तो दिसला तुम्हाला?
त्या बरोबर दिसलं. आम्ही रातचे खड्डा खोदीत होतो त्या. हा, दुसऱ्या दिवशी पलंबरला घरा बोलून त्याला लागला का काम नाही करायचा.
त्या पलंबरला बोलून समजावून तुम्ही त्याला काम करा, काम नका करू म्हणून तो दिसला तुम्हाला? जोगेश आम्ही तो दिसला नाही. आम्ही इथं गावाला नाही येत, आम्हाला पाणी लागत नाही का?
अरे तुझं कोण गावाला असताना बोलो ना,
मग बोलतो ना, काय करता करू आम्ही.
बोला बोला ना त्याला आता
हा बघू काय करता बघू आम्हाला. हा
बोलवतो बोलवतो, थांबा,
बोलो बोलो बोलो.
बोलतो आम्हाला काय करता करू. हो बोलायची गरज नाही.
टेन्शन नका घेऊ.
पाणी टंचाईमुळे वैतागलेले कुटुंब पाणी जोडणी घेत असताना तर शिवसेना उपशहर प्रमुखाने तिथे पोहोचून कुटुंबाला आणि प्लंबरला शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला घडली आहे. उल्हासनगर कॅम्प 5 मधील दुर्गादेवी पाडा येथे विठ्ठल मंदिराशेजारी जोगेश भोईर हे कुटुंबासह राहतात. त्यांच्या घरी काही दिवसांपासून पाणी येत नव्हतं. त्यामुळे त्यांनी प्लंबरला बोलावून घरासमोर रस्त्यावर खणून ते नळ जोडणी करून घेतली. त्यावेळी समोरच राहणारे शिवसेना उपशहर प्रमुख परशुराम पाटील हे तिथे आले. त्यांनी थेट भोईर कुटुंबाला तुम्ही कोणाला विचारून पाईपलाईन घेता असं म्हणत शिवीगाळ केली. यावेळी त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या महिलेलाही अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. या शिवांची ऑडिओ रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल होतीये. ही बाब तक्रारदार यांनी शिवाजी पोलीस ठाण्यात नेली असता पोलिसांनी अदाखलपात्र गुन्हा परशुराम पाटील यांच्या विरोधात दाखल केलाय.
मी जोगेश भोईर. माझी तिथे लाईन जुनी लाईन होती. मी त्यांना पलंबरला जुनी लाईन बनवण्यासाठी 3 वेळा रिपेरिंग करायला आणलं होतं, पण माझी लाईन काही रिपेरिंग झाली नाही. त्यानंतर मी नवीन त्याच जुनी लाईनीवरती रिपेअर करा दुसरी बोरिंग मारून लाईन घेतली. तेवढं ते परशुराम धर्माजी पाटील आले आणि मला माझ्या पलंबरला लाता मारल्या आणि मला धक्काबुक्की करून त्याला मारहाण केली. काम बंद करायला सांगितलं. बोलतो लाईन घ्यायची नाही. पण मी ते विचारलं, तुम्ही कोण अधिकारी आहेत का, कोण आहेत का, तर तुला काय करायचं आहे? बोलतो मी माझं मी बघून घेईन, तू लाईन घ्यायची नाही म्हणून सांगितलं. आणि मला शिवेगाळ केली, माझ्या घरवालीला शिवीगाळ केली.
कधीपासून तुम्ही इथे राहताय?
नाव सांगा आधी तुझं पहिले.
हो. माझं नाव सीमा जोगेश भोईर. मला 15 दिवस झाले पाणी येत नाही. मी किती दिवस झाले पलंबरला सांगते, चक्रा येतात, खड्डा खोदतात पण काम करून देत नाही. पलंबरला घरी बोलून त्यांनी सांगलं यांचं काम नाही करायचा. दुसरा पलंबर आणला, तो काम करत होता, मागून येऊन त्याच्या लात मारली काल. आम्ही इथेच होतो, मी माझे मिस्टर आणि मी इथेच होते. माझे मिस्टर त्यांना सांगायला गेले का काका माझं काम चालू आहे, तर त्यांनी खालून पलंबरच्या लात मारली पाटणावर आणि तो पडला. ते सर्व हात बी सर्व फुटलाय त्याचं ना.
मला धक्काबुक्की केली,
माझ्या मिस्टरांना पण धक्काबुक्की केली त्यांनी.
तुम्हाला पाण्याची लाईन घेऊन देत नाही याचं कारण काय आहे?
शिव्या घात.
काय माहिती आहे, बोलते त्यांचं कामच नाही करायचं. पलंबरला चांगले डायरेक्ट त्यांना लाईनच नाही.
त्यांचा मला जुना राग आहे का यांना लाईन घेऊन द्यायची नाही. आणि त्यांच्या एक माणसाला सांगितलेलं, गुरुनाथ खारीक म्हणून आहे, मी वॉलमॅन आहे, त्याला मी सांगितलेलं काम कर माझा, तो मला बोला मला माझे पैसे हवेत.
आम्ही त्यांच्या कशातच नाही. हां.
मी त्याला बोललो तुला पैसे काय पाहिजे, तुझं कमिशन आहे ना ते देतो तुला, पलंबरचे काय आहे ते पण मी देतो.
हं.
पण त्याने पण मला एक हप्ता असाच फिरवत राहिला. आणि त्याला काम दिल्यानंतर एक पलंबर आला होता, गेटमध्ये बोलून त्याला दमदाटी दिली का जोगेश भोईरचं काम करायचं नाही म्हणून.
हां हा, काल पण काम चालू होता, तर चालू असताना पण त्यांच्या मुलांनी फोन केलेला, ते बालूभाऊ आहेत ना, त्यांनी फोन केलेला.
मग काम चालू असताना त्याला पलंबरला मारलं.
बरं, तुम्हाला काय घाण शिवीगाळ पण केली असं पण
विकास पाटील.
हा दिले, हा दिली.
आम्हाला दिसतं. काय काय म्हणाले, काय बोलले?
दारू पिऊन पण आलेले आहे आणि मला माझ्या मिस्टरांना बोलवत होते, तुला पाण्याची परवानगी पाहिजे तर तुम्ही तुझ्या बायकोला का नाही माझ्या खाली पाठवली बोलते. असे असे बोले.
हे
असं सगळं रेकॉर्डिंग मध्ये आहे हा शब्द पण त्यांचा.
असं असलेलं त्यांनी शब्द वापरला, त्या विरोधात तुम्ही कंप्लेंट वगैरे केली आहे?
केले
केली केली, कंप्लीट केली मी. काल रात्री जाऊन आम्ही कंप्लीट करून आलो.
पोलीस स्टेशन जाऊन आम्ही FIR आणलेली आहे त्याचं.
हम्म.
मी हरीश राजकपूर प्रसाद. मी प्लंबरचं काम करतो. माझ्या कला एकच कला आहे, मी प्लंबरचं काम करतो. मला त्याच्याशिवाय अजून काही उपकार आहे नाही. हां, मी घरच्यांसाठी माझी बायको आहे आणि माझं पोरगा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर मी काम करताना मी काम करत होतो त्या जागेवरती, तिकडं प्रूफ सगळं काय असून त्यांनी मला मागून येऊन मारहाण केले, मागून येऊन मला मारहाण केली. मी विचारतो माझी चुकी काय आहे तुम्ही सांगा. त्याच्यानंतर पण ते ऐकायला नाही गेले. जे समोरचं ज्यांचं काम होतं ते पण आले माझ्यासमोर, तरी पण माझ्यावर मारहाण केली त्यांनी. हां, मी बोलतोय त्यांनी मला मारला का? माझा विचार काय, त्यांनी मला मारला का फक्त. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या घरी 4 पोरं पाठवले मला मारायला. त्या लोकांनी जीवाशी मारायची धमकी दिली मला. बोलतो तुला जीवाशी मारून टाकणार, खतम करणार तुला, तू या एरियामध्ये दिसू नको. माझा जीवना इथला आहे, मी राहणार आहे इथला, माझा जीवना इथला, मी राहणार आहे इथला. मी कुठे जाऊ राहिला, मी कुठे जाऊ राहिला?
याची पोलीस कंप्लेंट केली आहे का?
माझे याच्यानंतर NC दिलेली आहे, माझ्याकडे NC paper आहे, मी तुम्हाला NC paper दाखवतो.
माझ्याकडे NC paper आहे. मी त्यांच्या नावाची NC दिलेली आहे, तरी पण माझ्या घरी 4 पोरे येऊन मला मारायला आलते. मी पळून गेलो आणि पळून तिकडे देशी बारमध्ये झोपलेलो होतो. जे आहे तुम्हाला सांगतो, जे आहे खरं आहे ते खरं आहे.
म्हणजे तो प्लंबर करताना कोण पैसे मागतात?
पैसे तो गुरु आणि सुमित प्लंबर, सुमित प्लंबर आणि गुरु ही NC आहे माझ्याकडे त्यांच्या नावाची.
याची दखल प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख प्रधान पाटील यांनी घेत हा सत्तेचा माज असल्याचं म्हणत टीका केली आहे.
माझ्याकडे भोईर कुटुंब आले होते, मला फोन केला होता. मी कारणास्तव नारायण गावामध्ये असताना मला फोन आला का काका इथे लाईन घेत असताना मला काही लोक दमदाटी करतात. तर मी माजी नगरसेवक असताना दुर्गादेवी पाडा असो, गायकवाड पाडा असो, ते कुठल्याही प्रकारच्या पाण्याची कमतरता झाली नव्हती आणि टँकरमुक्त वाढ केला होता. काही कालांतराने 2017च्या नंतर मी नगरसेवक नसताना इथं सत्तेचा गैरउपयोग करून लोकांना 15,000 रुपये देऊन काही इथं प्लंबर स्थानिक आहेत ते लोकांना लाईनी देतात 15-15 हजार. तो भले UPवाला असू दे, फक्त स्थानिक लोकांना इथं खूप त्रास देतात. भाडोत्री लोकांना 15-15 हजार रुपये देऊन लाईन घेतात आणि सत्तेचा गैरवापर करून महिलांच्या एकदम घाणेरड्या भाषेमध्ये शिवीगाली करतात. हे आहे फक्त सत्तेचा माज. वरिष्ठांनी अशा माणसांना अशा पदावरती ठेवायला पण नाही पाहिजे.
तसेच परशुराम पाटील यांनी कुटुंबाच्या विरोधात अदाखलपत्र गुन्हा दाखल केलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.